श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरात देवी लक्ष्मीची योग्य दिशा आणि स्थान ठरवताना वास्तुशास्त्रानुसार खालील गोष्टी लक्षात घ्याव्यात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येण्यास कोणीही अडवू शकत नाही आणि लक्ष्मी मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते. जर तुम्हालाही वाटत असेल आपल्या घरावर सुद्धा लक्ष्मी मातेची अखंड कृपा राहावी तर चला जाणून घेऊया. लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती कोणत्या दिशेला असावी, लक्ष्मी मातेची मूर्ती कोणत्या देवते शेजारी किंवा मातेपुढे कोणती रांगोळी ज्याने आपल्या घरामध्ये येईल सुख समृद्धी आणि ऐश्वर. लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा फोटो नेहमी उत्तर दिशेला ठेवावा. यामुळे घरात सुख समृद्धी संपत्ती धान्य आणि वैभवही टिकून राहते. दक्षिण दिशा लक्ष्मीच्या मूर्तीसाठी टाळावी, कारण यामुळे घरात गरिबी येण्याचा धोका असतो. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नेहमी बसलेल्या स्थितीत ठेवावा, उभ्या स्थितीत ठेवू नये, कारण लक्ष्मीचा स्वभाव चंचल असल्याने ती एका ठिकाणी कायम राहत नाही. लक्ष्मी देवीच्या मूर्तीजवळ रांगोळी काढल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. मूर्ती किंवा फोटो उभी थांबलेली न ठेवता कमळाच्या फुलावर बसलेली किंवा धनवृष्टी करत असलेली मूर्ती ठेवावी. लक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती घराच्या ईशान्य उत्तर पूर्व कोपऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. तसेच कोणत्याही ठिकाणी एका ठिकाणी एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नयेत. लक्ष्मी देवीची मूर्ती गणपतीच्या उजव्या बाजूला किंवा विष्णूंच्या डाव्या बाजूला ठेवावी. पूजा नियमित सकाळ आणि संध्याकाळ भक्तिभावाने करावी. तसेच घरामध्ये स्वच्छता ठेवावी. शुक्रवार व्रत, कमळाचा फुलांचा वापर, दिवा, अगरबत्ती आणि इतर पूजेसंबंधी वस्तू वापरल्यास लाभ होतो. या मार्गदर्शनाच्या आधारे लक्ष्मीची पूजा व प्रतिष्ठापना योग्य दिशेला आणि योग्य स्थानावर केल्यास घरात आर्थिक समृद्धी व सुख शांती वाढते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा.